नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. एकदम हेल्दी रेसिपी आहे, नेहमीचा हलवा नाही आहे हा, काय आहे लवकरच कळेल. चला तर मग करूया सुरुवात आपण रेसिपीला. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आवळे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ पण टाकायचं आहे, जेणेकरून आवळे आपले चांगले स्वच्छ होतील. चांगलं हाताने चोळून आवळे स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि एका चाळणीमध्ये ते काढून घ्यायचे, म्हणजे पाणी त्याचं निथळून जाईल. किंवा तुम्ही फक्त डायरेक्ट आवळे पण बाजूला काढू शकता. चांगले आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आता आपण रेसिपीकडे वळूया. आता इथे आवळे जे आहेत ते मी बारीक बारीक कट करून घेणार आहे. आता मध्ये बी असतं त्याच्यामुळे आपल्याला ते डायरेक्ट मधून कापता येत नाही, तर त्याच्या साईडने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याचे असे तुकडे करू शकता. पहा, एका आवळ्याचे असे चार तुकडे आपण करू शकतो, त्याचे बारीक बारीक अजून आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे कशासाठी, कारण आपल्याला ह्याचा बनवायचा आहे ज्यूस. आता बियासोबत बियासोबत तर आपण हे नाही टाकू शकत, त्यामुळे आपल्याला असे चिरून घ्यायचे आहेत. हे चिरलेले आवळे आपण घालणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपण याचा ज्यूस करणार आहोत. आता आवळ्याचे फायदे तुम्हा सर्वांनाच माहिती असतील, पण लोकं आहारामध्ये ह्याचा समावेश करत नाहीत, तर त्याच्यासाठीच मी आज वेगळी अनोखी रेसिपी घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुमचं आरोग्य खूप चांगलं राहील. आता ह्या ज्यूसमध्ये आपल्याला आलंसुद्धा लागणार आहे. साधारण दोन ते तीन इंच मी इथे आलं घेतलेलं आहे, ते आलं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे आणि ते पण आपण या ज्यूसमध्ये टाकणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पण घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये इथे मी घेतलेलं आहे सेंधा नमक दोन चमचे आणि थोडंसं आपलं साधं नमक पण मी म्हणजे जे मीठ आहे ते पण घेतलेलं आहे आणि आठ ते दहा मिरे घेतलेले आहेत. आता ह्याचा ज्यूस करून घ्यायचा आहे, थोडं लागेल तसं थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला ज्यूस करून घ्यायचा आहे. याचं मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला जो ज्यूस आहे तो रेडी आहे. याच्यामध्ये जास्त तुम्हाला चोथा दिसेल तर हा आपण गाळून घेणार आहोत. चाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली आपल्याला चांगला ज्यूस मिळेल. चमच्याच्या साहाय्याने तुम्ही दाबू शकता, म्हणजे ज्यूस सर्व निघून जाईल आणि वरती आपल्याला जो चोथा राहील तो वेगळा करता येईल. पाहू शकता हा चोथा जो आहे तो वेगळा झालेला आहे आणि हा चोथा पण आपण फेकून देणार नाही आहेत बरं का. याचीच तर खरी मजा आहे, हीच तर रेसिपी आहे मेन. तर बघूया काय दाखवते मी ह्याची रेसिपी आहे ती. हा आपण वेगळा करून ठेवणार आहोत, चोथा फेकून द्यायचा नाही आपल्याला. आणि जो आपण ज्यूस काढला होता हा तुम्ही दोन ते तीन महिने, तीन चार महिने आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. एखाद्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आणि आरामात स्टोअर करून ठेवायचं. आता एका बॉटलचा म्हणजे एक, एक किलो मी आवळे घेतले होते, त्याचा मा इथे दोन बॉटल ज्यूस झाला आहे, म्हणजे दोन लिटरच्या बॉटल झालेले आहेत. तर म्हणजे तुम्ही समजू शकता एका लिटर एका किलोच्या आवळ्यापासून आपल्याला दोन लिटर ज्यूस मिळू शकतो. त्यात पुदिना घालून असं ठेवायचं आणि एकदम रोज सकाळी किंवा जसं तुम्हाला टाईम भेटेल तसं तुम्ही आवळ्याचा ज्यूस हे जो आहे तो पी पिऊ शकता.
आवळ्याचा ज्यूस किती हेल्दी आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढते, साखरे साखरेची पातळी नियंत्रित राहते, पचन सुधारतं याने. आपण ह्याच्या पाणी मिक्स करून ह्याच्यामध्ये जे सकाळी जे आहे तर घेतलं तर आपलं आरोग्य अगदी उत्तम राहतं. त्यानंतर आता जो चोथा राहिला होता त्यापासून आता आपण एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे पॅनमध्ये तूप. तूप वितळल्यानंतर ना आपला जो चोथा होता तो आपल्याला असा फोडून घालायचा आहे. छान सर्व मिक्स करायचं आहे, परतून घ्यायचं आहे तुपावरती. आणि आपण इथे साईड बाय साईड एक गूळ पण घेणार आहोत. एका किलोला एक किलो आवळ्याला एक किलो गूळ घ्यायचा आहे. आता इथे मी गुळाचं प्रमाण कमी घेतले कारण माझ्या घरातले गूळ किंवा गोडाचं प्रमाण जे आहे त्यांना कमी लागतं, त्यासाठी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे किसलेला गूळ घालून. आणि आपण इथं बनवत आहोत आवळ्याचा हलवा. बाकीचे वेगवेगळे हलवे तुम्ही नक्की खाल कधी ना कधी खाल्लेच असतील, पण आवळ्याचा हलवा तुम्ही कधी खाल्लाय का कमेंट करून सांगायला विसरू नका. सगळं मिक्स करून थोडा वेळ झाकून ठेवायचं. पाच ते दहा मिनिटानंतर पाहू शकता एकदम मऊसूद आपला हलवा तयार झालेला आहे. इतका आवळ्याचे बेनिफिट काय म्हणजे जेवढे सांगाल तेवढे कमीच. सी ज जीवनसत्व जे आहे ते ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतं, तर त्यामुळे हे खूप हेल्दी मानलं जातं त्वचेच्यासाठी पण. थोडीशी वेलची पूड घालून इथे आपण याला अजून थोडा वेळ छान परतू देणार आहोत आणि आपला आवळा रेडी, आवळ्याचा जो हलवा जो आहे तो रेडी झालेला आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी पण अगदी उत्तम आहे हा. रक्तशुद्ध रक्तशुद्ध करतो. केसांच्या वाढीसाठी पण आवळ्याचं खूप महत्त्व आहे. आता यापासून राहिलेल्या ज्या बिया होत्या त्याही मी फेकून देणार नाही आहे बरं का, कारण याचा पण उपयोग आपण करू शकतो. याला उन्हात वाळवून त्याची पावडर केल्याने भरपूर रोगांवरती हे उपयुक्त ठरतं. तर या आवळ्याच्या मुळांपासून ते बे फळाच्या बियापर्यंत खूप सारे बेनिफिट आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तेही करा आणि बेल आयकॉनला क्लिक जरूर करा.